आज बघू शकतो आम्ही जमिनीवर बसून जेवतोय, आम्हाला 5 स्टारच्या जेवणाची गरज नाही. तोच विचारतो की यांची 5 स्टार मध्ये व्यवस्था असते. आम्ही मातीतले माणसं आहे, मराठवाड्यातले माणसं आहे.
दुपारचं जेवण म्हणजे सकाळचं जेवण दुपारच्या 3:30 वाजता होत आहे आपलं.
तुझ्यासारखं आता तुला बी वडापाव पूर्ण पुरवणारे नाहीत म्हणा, संपले घामाच्या पैशानं, हरामाच्या आणि लोकांचे तांदूळ चोरून नाही.
असं शेतामध्ये दररोज सकाळी 200-300 रुपयाची मजुरी करून आणणारा पैसे मी मराठा समाजासाठी जेवणच काय पण जीव द्यायला सुद्धा तयार आहे.
तुमच्या मागे कोण आहे? तुम्हाला कोण पैसा पुरवतं? कोण तुमची व्यवस्था करतं?
बरेच जण कोण हो, ते एक वडापाव चोर, त्याला लपून उपोषण चालू असले की वडापाव खाणारा माणूस तोच विचारतो की यांची 5 स्टार मध्ये व्यवस्था असते. आता आपण शासकीय विश्रामगृहात आहे, हे सरकारी आहे, हे मोफत आहे, याला काय पैसे लागले का? आणि आमचे जे बांधव आहेत ते प्रत्येक जण आपल्या आपल्या घरून, आता हे इथले नांदेडच्या बांधवांनी घरून हे बनवून आणून आमच्यासाठी आज बघू शकतो आम्ही जमिनीवर बसून जेवतोय, आम्हाला 5 स्टारच्या जेवणाची गरज नाही. आणि अशाच पद्धतीने जरांगे पाटीलही जमिनीवर बसून जेवण करतात. आम्ही मातीतले माणसं आहे, मराठवाड्यातले माणसं आहे आणि हे दगडावर बी उगवतात, पण आम्ही लढतोय आमच्या लेकराबाळांच्या कल्याणासाठी, उद्धारासाठी. आम्ही घरून निघालो तर आम्हाला माहीत नसतं की आमची कुठे जेवणाची व्यवस्था आहे का, राहण्याची व्यवस्था आहे का. फक्त झपाटल्यासारखं मनोजदादाच्या पाठीशी आपण बघू शकताय. आता हा एक हाडामासाचा माणूस आहे, यांना तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघताय.
दुपारचं जेवण म्हणजे सकाळचं जेवण दुपारच्या 3:30 वाजता होत आहे आपलं. दिवसभरात जेवायला पण लक्ष नसते आणि काय नसते. अशा पद्धतीने आंदोलन चालू आहे. त्याच्यामुळं
बघा, ताटा जो तांदूळ आहे ना, कष्टाचा आणि घामाचा आहे, या समाज बांधवांनी आणून दिलेला आहे. कोठूनही चोरून तांदूळ आणून हरामाचं बेसन पिठलं खाणारे आम्ही नाहीत. लक्षात घे हाग्या, तुझ्या भुकत असतो ना तुझ्यासारखं आता तुला बी वडापाव पूर्ण पुरवणारे नाहीत म्हणा, संपले. पण इथून समोर भुकण्याच्या अगोदर लक्षात ठेव, आमचे जे समाज बांधव आहेत हे सजग आहेत. आपले बांधव आपल्याला भेटायला यायलेत, पाटील आपल्याला भेटायला यायलेत, त्याच्या अगोदर जेवणाची व्यवस्था करून ठेवतात, ते पण घामाच्या पैशानं, हरामाच्या आणि लोकांचे तांदूळ चोरून नाही. लक्षात ठेव, जय शिवराय.
आणि जे जेवू घालणार आहे ना ते बी तुमच्या समोर आहेत.
नांदेडमधून मी कोंडीबा पुंजा दुधे पाटील. एक नांदेडमध्ये जरांगे पाटलांची एक अशी भव्य दिव्य मोठी सभा होती आणि मला परवा एका यांनी फोन केला, दादा तुम्ही जेवणाची व्यवस्था काय करू शकता का? तर मी काय सांगितलं त्यांना, एकदम गरीब माणूस आहे मी, असं शेतामध्ये दररोज सकाळी 200-300 रुपयाची मजुरी करून आणणारा पैसे आणि त्या पैशातून मी सांगतो, त्यांनी मला फोन केला आणि म्हणले दादा तुम्ही आम्हाला 100-200 माणसाची जेवणाची व्यवस्था करू शकता का मराठा समाजात? मी म्हणलो मराठा समाजासाठी जेवणच काय पण जीव द्यायला सुद्धा तयार आहे.
हा, आणि हे म्हणून मी जेवणाची व्यवस्था केली. आणि हे आज इथंच नाही तर जसं माझ्या मराठा बांधवांनी मला जर कुठे बी हाक दिली तर कुठं पण मी जेवण पुरवीन. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 100-200 माणसाचं जेवण. माझा नंबर घ्या.
अच्छा, म्हणजे तुमची स्वतःची शेती नाहीये?
स्वतःची नाही दादा.
मोलमजुरी करून
हा, मोलमजुरी करून हे सगळं आणले मी.
बर, मग आता तुम्ही खूप अभिमानाने सांगितलं आम्हाला की या ठिकाणी मला जर का कोणी म्हटलं की 100-200 लोकांची व्यवस्था कर, तर मी
हा हा 100% करेल दादा.
मुलाबाळांच्या शिक्षणाचा पैसा आज समाजावर खर्च होत आहे. याच्या मागचं कारण आहे की आमच्या मुलाबाळांना उद्या शिक्षणाला पैसा लागू नये म्हणून दादा जरांगे पाटलांचे उपकार आमच्या समाजावर एवढे आहेत. आज 58 लाख कुणबी नोंदी निघाल्यात, त्या मुलाबाळांचा खर्च वाचलाय आणि तोच खर्च आज आंदोलनात येत आहे. जय शिवराय.
नाही, आणि आपण म्हणतो की आमच्यासोबत शेतकरी, कष्टकरी, नोकरदार सगळे, पण आमच्यासोबत डॉक्टर, इंजिनियर, वकील आहे. त्याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्यासोबत एक वकील बांधव आहे.